नमस्कार मंडळी, star pravah वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की जीवा त्याच्या मित्रासोबत फिरायला जाणार असतो, तेव्हा पार्थ त्याला उत्तर देतो की जीवा, मी माझ्या कामाचं लोड तुझ्यावर टाकणार नाही, तू जा तुझ्या मित्रासोबत एन्जॉय कर. आणि तेव्हा पार्थ जीवाचे काही ऐकत नाही. त्यानंतर आपण पाहतो की जीवा हा नंदिनीवर ओरडत बोलतो की जेव्हा मी तुला बोलायला आलो होतो तेव्हा तुझ्याकडे माझ्यासाठी वेळ नव्हता, आता मला देखील वेळ नाही, असे बोलून तो जाऊ लागतो. तेव्हा नंदिनी ही त्याचा हात पकडते आणि जीवा तिला रागून बोलतो की नंदिनी, माझा हात सोड. आणि नंदिनी देखील त्याचा हात सोडते. जीवा हा झोपायला निघून जातो. तर तिकडे आपण पाहतो की पार्थला ट्विन्स वॉच भेट देण्यात आलेल्या असतात आणि ते पाहून काव्य देखील अतिशय आनंदित होते आणि बोलते की तुम्हाला गिफ्ट म्हणून ट्विन्स वॉच आलेले आहेत, परंतु त्या वॉच देणाऱ्याला काय माहिती की आपल्या दोघांचा डिवोर्स होणार आहे. आणि तेव्हा पार्थला अतिशय मोठा धक्का बसतो आणि काव्या चुकून बोललेली असते आणि त्याच वेळेस पार्थच्या हातातील घडी देखील खाली पडते आणि काव्या पार्थची माफी मागू लागते आणि बोलते की पार्थ, मला असं बोलायचं नव्हतं, मी चुकून बोलले आणि मला ही घडी देखील फोडायची नव्हती. तेव्हा पार्थ तिला उत्तर देतो की काव्या, आणखीन काही बिघडलं नाही, ही घडी देखील दुरुस्त करता येईल. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये काव्या आणि पार्थ आपल्या डिवोर्सचा निर्णय बदलणार का हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा.